बळीराजाला पाताळात गाडणाऱ्या शक्ती सत्तेवर येता कामा नयेत, त्यांचे डिपॉझिट जप्त करा. टेंभूचे पाणी आम्ही आणले म्हणता, टेंभूचे जनक म्हणून घेता. पाणी संघर्ष चळवळीचे नागनाथअण्णा नायकवडी, स्वतः मी व भाई गणपतराव देशमुख आणि चळवळीतील कार्यकर्ते आम्ही काय गोट्या खेळत होतो का? एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव साली पहिली पाणी परिषद आटपाडी येथे घेतली. आंदोलन मोर्चे काढून शासनावरती दबाव आणून टेंभूचे कर्जरोखे काढण्यात आले. टेंभूचे श्रेय कोणा एकाचे नाही, यामध्ये सर्वांचे योगदान आहे, असे प्रतिपादन श्रमिक मुक्ती दलाचे डॉक्टर भारत पाटणकर यांनी केले. ते बलवडी येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांना श्रमिक मुक्ती दल व पाणी संघर्ष चळवळीच्या वतीने महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर करण्याच्या कार्यक्रमात बोलत होते. डॉक्टर पाटणकर पुढे म्हणाले की आटपाडी सारखीच तासगावमध्ये स्वर्गीय आर आर आबा पाटील यांनी पाणी परिषद घेतली. त्यावेळी स्वतः स्वर्गीय आमदार बाबर यांनी पाणी संघर्ष चळवळीच्या चळवळीत मी सक्रिय झाले नाही, त्यामुळे माझा एकोणीसशे पंच्याण्णव साली पराभव झाल्याचे त्यांनी मान्य केले होते व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वैभवदादा पाटील यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्या. श्रमिक मुक्ती दल आणि पाणी संघर्ष चळवळीचा महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा असल्याचे जाहीर केले. स्वागत आणि प्रास्ताविक प्रशांत पवार यांनी केले. यावेळी कैलास पवार, सतीश लोखंडे, रोहित पवार यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमास पदाधिकारी, मान्यवर, शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा, चाळीस एक कुटुंब बलवडीतली असे आहेत की ज्यांच्या शेताला पाणी पोचतच नाही. चाळीस तरी का राहिले? जाधवनगरची पण काही वेगळी आहे. जी अशी कुटुंब आहेत की तुमच्या गावातली कमी आहेत. मला माणसं बोलवतात तिकडे आंबकडे वगैरे इकडे तिकडे.